अद्रक पिकावर अज्ञात रोगाचा प्रचंड प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यानं फुलंब्री तालुक्यातील पिंपरी येथील वैतागलेल्या सुरेश जाधव या शेतकऱ्यानं दीड एकर क्षेत्रावर ट्रॅक्टरद्वारे रोटाव्हेटर फिरवून अद्रक भुईसपाट केली. कृषी विभागाकडून याबाबत शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येत नसल्यानं शेतकरी संताप व्यक्त करतात.
कृषी विभागाकडून याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत नसल्यानं शेतकरी संताप व्यक्त करत आहे. महागड्या औषधाची फवारणी करून देखील रोगावर नियंत्रण मिळवता येत नसल्यानं शेतकरी हतबल झालाय. गेल्या चार महिन्यांपासून अद्रकीची लागवड करून तिला जीवापाड जपलं, इतकंच नाही तर त्यासाठी ठिबक आणि शेतखत विकत घेऊन लाखो रुपयाचा खर्च केला. मात्र या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं हा पूर्ण खर्च आता पाण्यात गेलाय. त्यामुळे शासनाने पंचनामा करून आर्थिक मदत घ्यावी, तसेच शेतकऱ्यांना कृषी विभागाने वेळोवेळी रोगांबाबत मार्गदर्शन करावे अशी मागणी शेतकरी वर्ग आता करतायत. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.